कंत्राटदाराचा हलगर्जीपणा, रस्त्याचं काम त्यामुळे अपूर्ण राहिलेलं आहे. हातमाळी गाव रस्ता दोन वर्षांपासून प्रलंबितच आहे. खराब रस्त्यामुळे अपघाताच्या संख्येतही वाढ झाली आहे. संभाजीनगर तालुक्यामधील लाडसावंगी मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमधून मंजूर झालेल्या हातमाळी गाव ते हातमाळी फाट्यापर्यंत रस्त्याचं काम कंत्राटदाराच्या हलगर्जीपणामुळे मागच्या दोन वर्षांपासून प्रलंबित आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत जोडलेलेच आहेत. विजय, आपण पाहतोय अगदी दोन ते तीन किलोमीटरचा हा रस्ता आहे, मात्र दोन वर्ष हा रखडलेला आहे. या कंत्राटदारावर काही कारवाई करण्यात येणार आहे का?
नक्कीच जर पाहिलं जान्हवी तर हा प्रकरण जे आहे ते अनेक दोन वर्षापासून हा रस्ता जो आहे तो प्रलंबित आहे. यावरती फक्त मुरुम टाकण्यात आला आणि त्यामुळे संपूर्ण रस्त्यावरती जे आहे ते चिखलमय होत आहे आणि ठिकठिकाणी खड्डे देखील पडत आहे. त्यामुळे शाळकरी जे मुलं आहेत त्यांना शाळेत जाण्यासाठी तब्बल तीन किलोमीटर जे आहे ते चिखलातून जावं लागत आहे. अनेक ठिकाणी रुग्णांना जे आहे ते देखील या रस्त्यावरती पडलेल्या गड्ड्यातून जावं लागत आहे. मात्र याकडे ठेकेदाराचं जे आहे ते दुर्लक्ष होत आहे. संबंधित गावकरी जे आहेत त्यांनी वेळोवेळी याकडे प्रशासनाकडे तक्रारी देखील केली आहे. मात्र त्याकडे कंत्राटदाराचा दुर्लक्षपणा होत असल्याचं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे आता गावकरी देखील त्या ठिकाणी आक्रमक झाले होते आणि कंत्राटदारावरती कारवाई करावी अशी मागणी जी आहे ते गावकऱ्यांनी केली आहे. मात्र लाडसावंगी मुख्यमंत्री सडक योजनेचा हा रस्ता मंजूर झालेला आहे. तब्बल दोन वर्ष झाले आहेत तरी हा रस्ता अपूर्ण आहे. त्यामुळे आता कंत्राटदारावरती कडक कारवाई करावी अशी मागणी आता तेथील गावकरी करत आहेत. जान्हवी.
अगदीच धन्यवाद विजय, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.